नमस्कार मित्रांनो, हे मूल कोणाचं आहे हे मी कसं सांगू? खरं सांगू शकत नाही, खोटं बोलणं जमत नाही. आता मी काय करू? अक्षयाच्या या शब्दांनी वातावरणात एक प्रकारचं मौन पसरलं. अक्षया, खरं सांग ना, नक्की काय झालं होतं? पूर्वाने विचारलं आणि ती तिच्या शेजारी जाऊन बसली. अक्षया फक्त तिच्याकडे बघत होती. डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते, पण तोंडातून एकही शब्द निघत नव्हता. अक्षया, मी विचारते तुला, सांग ना. पूर्वाने तिच्या खांद्यावर हात ठेवत आवाज चढवला. तरीसुद्धा अक्षया काही बोलत नव्हती. तेवढ्यात नीरव खोलीत आला आणि ताठ आवाजात म्हणाला, कोणी विचारलं तरी काही बोलत नाही ही. आणि सांगायचं असतं तर केव्हाच सांगितलं असतं. हिला कोणीतरी जबरदस्त ट्रेनिंग दिले, नाव बाहेर जाऊ द्यायचं नाही हाच उद्देश. नीरव पुढे म्हणाला, आता तू त्याच्याशीच लग्न करणार आहेस का, की हे मूल एकटीनेच वाढवणार? नीरवचे शब्द तिच्या काळजाला छेद करत होते. अशा अपमानास्पद शब्दांचं ओझं सहन करणं तिच्यासाठी शक्य नव्हतं. डॉक्टरांनी पुन्हा तिची तपासणी सुरू केली. अक्षया तिथेच बसली होती, डोकं धरून. किती वेळा पडली आहेस, किती वेळा अशक्त झाली आहेस? नीरवने संतापाने विचारलं आणि एक ज्यूसचा ग्लास तिच्या समोर धरला. प्यायचंच आहे असं म्हणत त्याने तिच्या तोंडात जबरदस्तीने तो ज्यूस ओतला. अक्षयाने डोळे मिटून तो गिळला. नीरव तिला पाजत राहिला. मला माझ्या घरी जाऊ द्या, मला इथून सोडा, अक्षयाने रडत्या आवाजात सांगितलं. कुठं जाणार? तुला सोडायचा प्रश्नच येत नाही. आज मला हे जाणून घ्यायचंच आहे की तुझ्या पोटात वाढणारं मूल कोणाचं आहे. नीरवने आपल्या शर्टाची आस्तीन वर केली आणि कठोरपणे विचारलं, हे तुम्हाला जाणून घेण्याची गरज नाही. माझं आयुष्य माझ्या मर्जीप्रमाणे जगायचं आहे. रस्ता द्या, मला जायचं आहे. अक्षया थोडा धीर एकवटत म्हणाली. काय अक्षया, काय बोलतेस तू? असं कसं करू शकतेस? अजूनही मला विश्वास बसत नाही. तू माझ्या भावासोबत असं कसं करू शकतेस? पूर्वाही संतापात ओरडली. मी तुझ्या भावाला माझ्यावर प्रेम करायला सांगितलं होतं का? का माझ्या मागे लागले आहात सगळे? मारा मला, एकदाच मारून टाका. रोज रोज छळण्यापेक्षा तेच बरं. तुला मारून टाकेन मी. असा धोका दिलास मला की नुसत्या नरक यातना दिल्या आहेस, नीरव दात ओठ खात म्हणाला. नीरवच्या या शब्दांवर अक्षयाने सरळ त्याच्या डोळ्यात डोळे घालून उत्तर द्यायला तोंड उघडलं.
पण त्याच वेळी अचानक तिला उलटीसारखं वाटायला लागलं. ती नीरवला मागे ढकलून धावत वॉशरूमकडे गेली. नीरव, पूर्वा आणि जय तिच्या मागून मागून गेले. आत अक्षया वाकून उलटी करत होती. पूर्वा तिला पाहून निघून जाणारच होती. तेवढ्यात नीरव बाहेर आला आणि म्हणाला, एकदा तू आत जा, मग बघू. त्याचा ऐकून पूर्वा पुन्हा अक्षयाच्या जवळ गेली. अक्षया थोडीशी सावरल्यानंतर पूर्वाने तिला पाणी दिलं. अक्षयाने पाणी पिलं आणि मग चेहरा धुवून आपला दुपट्टा घेत तो अलगद पुसला. ती हळूहळू बाहेर आली. नीरव हॉलमध्ये उभा होता आणि शांतपणे तिच्याकडे बघत होता. पूर्वाने तिला हलकेच हात पकडत विचारलं, मी जाते दादा, चल आपल्या घरी चल. पण अक्षया, आधी एक सांग, जे नीरव आणि जय म्हणतायत ते खरंच आहे का? तू सध्या गरोदर आहेस? अक्षया काही क्षण गप्प राहिली आणि शेवटी हळूच मान हलवून हो म्हणाली. ते ऐकून पूर्वाच्या हाताने आपोआप एक थाप तिच्या गालावर बसली. अक्षयाने डोळे घट्ट मिटून घेतले, पण ती रडली नाही. तिला माहीत होतं की आता ही फक्त सुरुवात आहे. हे ऐकून घ्यावं लागणार, हे सहन करावंच लागणार. तिच्या मनात असहायतेची भावना वाढत चालली होती. ती गप्प उभी राहिली, काही बोलली नाही. पूर्वाने तिचा गळा धरत विचारलं, तू हे का केलं? तुला माहीत नव्हतं का की माझा भाऊ तुझ्यावर प्रेम करतो? तू घराबाहेर सुद्धा जात नाहीस, मग हे सगळं कसं घडलं? खरंच सांग अक्षया, नक्की काय झालं? माझ्या भावाशिवाय दुसऱ्या कुठल्या पुरुषाशी तुझी ओळख होती का? मला हे मान्य नाही. पण आता तुझं गरोदरपणच सिद्ध करतं की काहीतरी घडलं. तुला बघून वाटत होतं की तू साधी आहेस, काहीच कळत नाही तुला. मग हे कसं सुचलं तुला? कोण आहे या बाळाचा बाप? पूर्वाचा हात अजूनही अक्षयाच्या गळ्यावर होता. तेवढ्यात नीरव पुढे आला. त्याने आवेशात पूर्वाचा हात झटकून बाजूला केला आणि म्हणाला, जाऊ दे तिला, तिने ठरवलंय की काहीच सांगायचं नाही. जाऊ दे तिला तिच्या मार्गावर. पाहू तरी निदान आपल्या घरी तरी काही सांगते का ती. हे ऐकून अक्षया खूप घाबरली. घरच्यांना समजलं तर? या विचाराने ती हादरली. तिच्या आईने आधीपासूनच तिला माणूस म्हणून कधीच स्वीकारलं नव्हतं. किड्या मुंग्यांपेक्षाही हीन समजत होती ती तिला. आता जर आईला हे कळलं तर ती तिला खरंच संपवून टाकेल याची पूर्ण खात्री होती तिला. ती मनातच हादरली आणि शेवटी त्या सगळ्यांच्या शांततेत फक्त एकच वाक्य अलगद फुटलं, बोला अक्षया, शेवटी काय झालं? पूर्वा बस, चूप बस आता, नीरव चिडून म्हणाला.
पूर्वा, तू शांत हो. जय, हिला घेऊन जा आणि हिच्या घराजवळ सोडून दे, नीरवने ठाम आवाजात सांगितलं. पण भावा, तिला बोलू तरी द्या ना. शेवटी काय झालं हे समजून तरी घेऊ दे. जय बोलू लागला. तिला काहीच सांगायचं नाही आहे आणि नकोच सांगायला, फक्त सोड तिच्या घराजवळ. नीरवचे शब्द ऐकून अक्षयाने त्याच्याकडे फक्त एकदा नजर टाकली आणि मग आपल्या डोळ्यातल्या अश्रूंना आवरत आपली छोटीशी पर्स उचलून ती हळूहळू बाहेर निघून गेली. अक्षया, चल, मी सोडतो तुला, जयने सौम्यपणे विचारलं. नाही दादा, मी बसनं जाईन, अक्षयाने हलक्या आवाजात उत्तर दिलं. अक्षया, वाद नको करूस. ज्याने तुला इथं आणले तो तुला अशा अवस्थेत एकटीने जाऊ देणार नाही. चल. जयने तिला गाडीत बसवलं आणि गाडी सुरू केली. संपूर्ण प्रवासभर जय तिच्या डोळ्यातून ओघळणाऱ्या अश्रूंना पाहत राहिला. त्याच्या मनात विचारांचं काहूर उठलेलं. अक्षया अशी मुलगी नाही. नीरवशिवाय कोणाशी तिचा काही संबंध नाही आणि नीरव असं काही करत असता तर मलाही पक्कं समजलं असतं. पण ते दोघं तर कधी भेटलेच नाहीत. मग हे कसं झालं? जोपर्यंत अक्षया स्वतः काही सांगत नाही तोवर काही समजणं शक्यच नाही. जय विचारात गढून गेला होता. अक्षयाच्या घराजवळच्या गल्लीमध्ये जयने गाडी थांबवली. अक्षया एकदा त्याच्याकडे पाहते, मग गाडीतून खाली उतरते आणि शून्यात हरवलेल्या नजरेनं आपल्या घरात निघून जाते. त्याचवेळी घरी पूर्वा अजूनही संतप्त आणि गोंधळलेली होती. दादा, अक्षयाने असं का केलं असावं? तिने विचारलं. नीरव हताशपणे म्हणाला, हेच तर समजत नाहीये. मी स्वप्नातही विचार केला नव्हता की ती मला धोका देईल. पण आता सत्य आपल्या समोर आहे. कदाचित तिला कोणीतरी जबरदस्ती केली असावी. ती तशी मुलगी नाही दादा, पूर्वा हळूहळू बोलली. पूर्वा, काहीही झालं तरी जोपर्यंत ती स्वतः काही बोलत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच समजणार नाही, नीरवने गंभीरपणे उत्तर दिलं. पूर्वाने मान हलवली. तिच्या मनात आता नीरवसाठी सहवेदना होती. नीरवला या अवस्थेत पाहून तिलाही खूप वाईट वाटत होतं. कॉलेजची अंतिम परीक्षा झाल्यावर सुट्ट्या लागल्या. नीरव विचार करत होता, आता अक्षयाला भेटणं कठीण होईल. नीरवचं शिक्षण पूर्ण झालं होतं. माधवराव त्याच्यासाठी व्यवसायाची जबाबदारी सोपवू इच्छित होते, पण नीरवला अमेरिका USमध्ये जायचं होतं. आता तो काय करणार? दिवस सरत होते. अक्षया आता कॉलेजला जात नव्हती. ती घरातच राहत होती. घरकाम करत होती. सगळ्यांसाठी स्वयंपाक करत होती. एक दिवस सुनंदा कोणत्या तरी कामासाठी बाहेर गेली तेव्हा अक्षया पल्लवीच्या खोलीकडे गेली. पल्लवी, अक्षयाने अलगद हाक मारली. हं, बोल, काय झालं? पल्लवी नेहमीसारखी आत आली आणि म्हणाली, काय करतेस? काही नाही. पण मला सांग, तू मला कुठं काम मिळवून देऊ शकशील का पल्लवी? घरी असं बसून राहणं फार विचित्र वाटतंय आता.
तुझ्याकडे काही मित्रमैत्रिणी आहेत ना, कोणाला सांगून बघ ना, काहीतरी छोटी मोठी नोकरी मिळते का ते. चालेल मला, काहीही छोटी असली तरी मी करू शकते. अक्षयाने विनवणीच्या सुरात पल्लवीला सांगितलं. आता तुला नोकरीची काय गरज आहे ग, सुट्ट्या आहेत अजून? पल्लवीने विचारलं. पण सुट्ट्यात काय करू? काहीतरी काम करत राहिले तर थोडे पैसे तरी मिळतील ना. किती दिवस आईबाबांवर अवलंबून राहायचं? माझेही काही खर्च असतात. पल्लवी, समजून घे ग प्लीज. अक्षयाचा स्वर थरथरत होता. ठीक आहे अक्षया, मी माझ्या मित्रमैत्रिणींना विचारते, कुठे काही काम मिळते का ते पाहते. तुला ना सिस्टीम वगैरेचं काम येतं ना? पल्लवीने विचारलं. हो पल्लवी, येतं ग, पण बघ लवकर काही मिळालं तर फार बरं होईल. अक्षयाने हळू आवाजात सांगितलं आणि हळूहळू आपल्या खोलीत निघून गेली. खोलीत पोहोचल्यावर अक्षया शांतपणे खुर्चीवर बसली. तिचं मन अस्वस्थ होतं. मनात विचारांची वादळ उठत होती. मला माहिती आहे माझं शिक्षण आता पूर्ण होणार नाही. अखेरच्या वर्षाची फीसुद्धा पूर्वाने भरली म्हणून मी कॉलेजात जाऊ शकले. पण आता मी कोणत्या तोंडाने परत कॉलेजमध्ये जाईन? हे सगळं आता शक्य नाही. घरी एकटी राहणंही ठीक वाटत नाही. म्हणून मला काहीतरी नोकरी करायलाच हवी. आज मेहनत करीन तरच उद्या माझं मूल मी सांभाळू शकेन. पण 2 महिन्यांनी घरी कळलं तर तेव्हा मी कुठं जाईन? हे देवा, ह्या 2 महिन्यात मिळणाऱ्या पैशांनी मी एखादी खोली शोधू शकेन. एकटीनेच जर लढायचं असेल तर मी सज्ज आहे. हे सगळं फक्त तुझ्यासाठी रे माझ्या लेकरा, तुझ्यासाठीच माझी ही धडपड आहे. नाही रे माझ्या बाळा, तुला माझ्यासारखं जीवन नको. मी तुला कधीच सोडणार नाही. पण मी तुला हेही सांगू शकत नाही की तुझे बाबा कोण आहेत. मी तुला हे सांगू शकत नाही की तू त्याच्यासाठी सगळं होतास. काय लिहिलंय कुठं माझ्या नशिबात? कदाचित देवालाही माझं सुख मान्य नाही. असा विचार करता करता अक्षयाने आपल्या हातानं हळूच पोटावरून हात फिरवला आणि डोळ्यातून अश्रू गालावर ओघळत राहिले. माझे किती महिने झालेत? बहुतेक 3. हो, 3 महिने झालेत. पण मी अजून कुठलीही औषधं घेत नाही आहे. सर्वप्रथम मला नोकरी करावी लागेल, मगच दवाखान्यात जाऊन तपासणी करता येईल. माझं बाळ कसं आहे हे बघायलाही हक्क नाही अजून. आम्ही तर एकदाच भेटलो होतो ना, मग तरीसुद्धा तू माझ्या पोटात कसा आलास रे? तुझे बाबा फारच वेगळे आहेत. जर मी रोज त्यांच्यासोबत राहिले असते तर त्यांना सांभाळणं माझ्या आवाक्याबाहेरचं होतं बाळा. असं विचारत असताना अक्षयाच्या मनात त्या रात्रीची आठवण पुन्हा जागी झाली. ती रात्र जेव्हा नीरवने तिला एका क्षणासाठीही एकटी सोडलं नव्हतं. किती प्रेमाने तो तिच्यात सामावला होता. त्या रात्री तिला खरंच जाणवलं होतं की ती आता त्याची आहे. त्याच्या चुंबनांनी तिला ओतप्रोत भरून टाकलं होतं.
प्रेमाने तिला कवेत घेतलं होतं, जणू ती त्याच्या जीवनातली एक अमूल्य गोष्ट होती. ते सगळं आठवून अक्षयाच्या चेहऱ्यावर एक हलकीशी हसरी उमटली. तिने आपले अश्रू पुसले. तुमच्यासोबत राहण्याचं भाग्य मला लाभलं नाही नीरव सर. मला कधीच ते सांगण्याची संधीच मिळाली नाही की मी तुमच्यावर खरंच प्रेम करते. मी किती दुर्दैवी आहे ना, माझ्यावर कोणी प्रेमच करत नाही. प्रत्येक मुलीप्रमाणे माझी इच्छा होती एका चांगल्या मुलावर प्रेम करायचं, त्याच्याशी लग्न करायचं आणि मग दोघांनी मिळून आपली छोटीशी सुंदर दुनिया घडवायची. पण माझ्या आयुष्यात तसं काहीच झालं नाही. मी तुला हेही सांगू शकले नाही नीरव की तू माझ्यासाठी का आहेस. जेव्हा तू माझ्या डोळ्यात बघायचास तेव्हा मी तुझ्या प्रेमात बुडून जायचे, पण तुझ्यासमोर मी स्वतःला किती सावरत असे हे फक्त मलाच माहिती आहे. मलाही तुझी गरज आहे नीरव, पण कसं सांगू तुला? देवाने अशी वेळ आणली की मी हेही म्हणू शकत नाही की माझ्या पोटात वाढणारं बाळ तुझंच आहे. पण मला तुम्हाला सांगायचं आहे की हे बाळ हे तुझं बाळ आहे. तुझं प्रेम जे तुझं अस्तित्व शोधतंय. माझं स्वप्न आहे की आपण दोघं एकत्र यावं आणि आपल्या बाळाचं एकत्र स्वागत करावं. पण हे शक्य आहे का नीरव सर? मला तुमचं प्रेम हवंय. तुमच्या अस्तित्वात मी माझं सगळं दुःख सांगावं आणि ते कमी होईपर्यंत फक्त रडत राहावं. पण आता तुम्ही माझ्यावर फार रागावले असाल ना? तुमची बहीण माझ्याविषयी काय काय विचार करत असेल? त्या बाजूला नीरव घरीच थांबलेला पाहून माधवरावांनी आपली पत्नी मनीषाला विचारलं, काय गं मनीषा, आपल्या मुलाचं शिक्षण संपले, आता बिझनेस बघायला काही मन आहे का याचं, की फुकट बसणार आहे? मनीषा हसून म्हणाली, अहो कालच शिक्षण संपलं त्याचं, काही दिवस तरी त्याला आपल्या मनाप्रमाणे जगू द्या ना. तेवढ्यात नीरव आत आला आणि म्हणाला, डॅडी, मला इथे बिझनेस बघायचा नाही आहे, मला USला जायचं आहे. काय सांगतोयस नीरव, तू इथे नसशील तर आपल्या सगळ्या व्यवसायाचं काय होईल? माधवराव थोडे नाराज होऊन म्हणाले, मला फक्त 2 वर्षाचा वेळ द्या डॅडी, मी तिकडे जाऊन नोकरी करून येतो, अनुभव घेऊन येतो, मग इथल्या व्यवसायाची पूर्ण जबाबदारी मी घेईन. तोपर्यंत तुम्ही थोडा संयम ठेवा. नीरव ठामपणे म्हणाला, पण आपल्याकडे एवढे उद्योग असताना तुला दुसऱ्या देशात जाऊन नोकरी करण्याची गरज काय? माधवरावांनी प्रश्न विचारला. मला तिथे जाऊन स्वतःसाठी काही करायचं आहे डॅडी, स्वतःला सिद्ध करायचं आहे. नीरवचं उत्तर संपूर्ण आत्मविश्वासाने भरलेलं होतं. ठीक आहे नीरव, तुझी मर्जी, मी तुला थांबवणार नाही. पण तिकडे माझा एक जुना मित्र आहे, त्याच्याकडे सांगतो, तू त्याच्याच कंपनीत नोकरी करशील. ठीक आहे डॅडी, नीरवने शांतपणे उत्तर दिलं. कधी जायचं आहे तुला? मी तुझं तिकीट बुक करतो आणि हो, तिकडं तुझ्यासाठी घरही बघून ठेवेल माझा मित्र, मी त्याला सगळं सांगतो. ठीक आहे डॅडी, नीरवने हळूच मान हलवली. चला मी ऑफिसला निघतो, बाय मनीषा. असं म्हणत माधवराव बाहेर गेले.
त्यांच्यानंतर मनीषा आपल्या मुलाजवळ आली. मुलाच्या चेहऱ्यावरचा तो निराश भाव तिच्या मातृहृदयाला कळत होता. बाळा नीरव, तुझे बाबा जे म्हणतात ते खरं आहे, पण मी काही दिवसांपासून पाहते तू खूप उदास दिसतोयस. काय झाले? आईलाही काही सांगणार नाहीस का? मनीषाने त्याचे केस हलकेच कुरवाळले. नीरव एक थोडंसं हसत हसत म्हणाला, आई काय सांगू, मी काय सांगू शकत नाही कुणालाही माझं खरं दुःख. काही नाही झाले, मी ठीक आहे. अरे मी तुला ओळखते नीरव, सांग ना बाळा. आई, माझं कॉलेज संपलं ना, आता इथल्या सगळ्यांना, तुम्हा सर्वांनाही आणि माझ्या मित्रांनाही सोडून इतक्या दूर जायचं आहे, तेच सारखं डोक्यात चाललंय. मनीषा म्हणाली, मग एवढी जबरदस्ती का? इथं आपला व्यवसाय आहेच की. मला खरं सांगायचं तर तुझं तिकडं जाऊन नोकरी करणं हे मला फारसं आवडलं नाही, पण तुझी इच्छा आहे म्हणून आम्ही थांबवत नाही तुला. पण जर तू असं निराशपणे वागत राहिलास तर आम्हाला काय वाटेल? आई, मलाही थोडा बदल हवा आहे ना. शिकून झालं की लगेच व्यवसाय सांभाळायला लागेल. मग हे शिकण्याचं आणि अनुभव घेण्याचं वय कधी येणार? म्हणून मी तिकडे थोडे दिवस नोकरी करेन, बिझनेसच्या सगळ्या बारकाव्यांची समज मिळेल. मग जेव्हा इथे परत येईन तेव्हा जबाबदारी पेलायला सज्ज असेन. ठीक आहे बाळा, तुला जे योग्य वाटतं ते कर, पण अशी उदासीनता ठेवू नकोस. आईचा जीव टांगतो रे. ठीक आहे आई, थोडा वेळ बाहेर फिरून येतो, असं म्हणून नीरवने जयला कॉल केला आणि स्वतःची कार घेऊन घरातून निघून गेला. नीरवचं बोलणं ऐकून पूर्वाही विचारात पडली होती. दादा जर इथंच राहिला तर रोज त्याचं दुखणं पुन्हा पुन्हा उफाळून येईल. कदाचित काही दिवस दूर राहणं त्याच्यासाठी बरं असेल असा विचार करत होती. पण मनाच्या खोलवर ती अजूनही अक्षयावर संतापलेली होती. अक्षया, तू काय होतीस आणि काय झालीस? तू असं माझ्या भावासोबत का केलंस? तुझ्यावर आम्हाला विश्वास होता आणि तूच असा विश्वासघात केला. पूर्वा मनातल्या मनात अक्षयावर राग काढत होती. त्यावेळेस नीरव आणि जय घराबाहेर कारने फिरत होते. बिनधास्त रस्त्यावर फिरत होते. जयने विचारलं, अरे काय रे, म्हणतोयस बाहेर जाऊया, पण गेले अर्धा तास आहेस इथं कार फिरवतच आहेस. खरंच कुठं जायचंय की नाही? नीरव म्हणाला, घराबाहेर निघावंसं वाटलं, मन भरून गेलं होतं म्हणून तुला घेऊन आलो. नीरवने कार थांबवली. जय चारही बाजूला बघून संतापाने म्हणाला, अरे पुन्हा इथेच का आणलंस मला? परत एकदा तिला बघून त्रास व्हावा म्हणून का? परत तेच दुखणं मनात उसळावं म्हणून? जे झालं ते झालं, आता तरी तिला विसर. ती तिचं आयुष्य जगते, आता तुला काय गरज आहे तिची? नीरव डोळे खाली घालून म्हणाला, जय, हे माझं वेडं मन आहे. मला अजूनही वाटतंय की तिनं चुकीचं काही केलं नाही, पण सगळं समोर आहे तरीही माझा विश्वास बसत नाही. पण मी तिला विसरूही शकत नाही. ती किती निरागस होती.
जय, मी कधी तिला I love you म्हणालो नाही. कधी तिच्याशी तासनतास फोनवर गप्पा मारल्या नाहीत. कधी नीटचं बोलणंही झालं नाही. पण मी तिच्यावर वेड्यासारखं प्रेम केलं. इतकं की जर तिनं माझ्या जीवाची मागणी केली असती तर मी हसत हसत दिला असतो. आणि तिनं हे सगळं केलं. हा विचार करूनच माझं काळीज फाटतंय. मन फार अस्वस्थ झाले. काय करू काही सुचत नाही. पण जर मी तिला एकदाही पाहिलं नाही तर मनाला शांती मिळत नाही. माझ्या सर्व अवस्थांमध्ये, माझ्या सर्व वेदनांमध्ये तीच आहे आणि मी अजूनही तिला आपलीच बनवायचं स्वप्न बघतोय. जर तिनं खरं सांगितलं असतं की काय झालं होतं तर मी काहीतरी मार्ग काढला असता. माझं मन म्हणतं मला त्या माणसाकडे जायचं आहे जो तिच्या गर्भासाठी जबाबदार आहे. पण जेव्हा हे सगळं उघड झाल्यावरही ती त्या व्यक्तीकडे गेली नाही तर त्याचा अर्थ काहीतरी वेगळाच आहे. जर तिच्यावर जबरदस्ती झाली असेल तरीही ती कधी सांगणार नाही. आणि जर असंही म्हणाली असती की मी प्रेमात पडले आणि फसले तर मी ते सगळं विसरून तिला माझ्या आयुष्यात आनंदानं स्वीकारलं असतं, तिला प्रेम दिलं असतं. पण ती काहीच सांगत नाही आहे. आता मी काय करावं, काय निर्णय घ्यावा? ती फक्त शांत आहे. नीरवचं मन आतून कोसळत होतं. ती काहीच सांगत नाही आहे. काय झालंय हेच माहीत नाही आणि अशा परिस्थितीत मी काय करू शकतो? नीरवने गोंधळलेल्या आवाजात सांगितलं. मी तिच्यापासून दूर राहू शकत नाही. ती माझ्या आत खोलवर झिरपले, पण मी काही करू शकत नाही. नीरवचा स्वर भरून आला होता. हे सगळं माझ्यासोबतच का घडले असं म्हणत नीरवने जोरात स्टिअरिंगवर घाव घातला. जय घाबरून म्हणाला, अरे गड्या, स्वतःला त्रास नको करूस, थोडा शांत हो. आधी हे बघू की खरं काय झालं आहे. तिला विचार, पण सध्या ही योग्य वेळ नाही. ती सुद्धा तणावात असेल. तिच्याकडून काही चूक झाली असेल किंवा काही वाईट घडलं असेल. पण जर घरात ही गोष्ट समजली ना तर तिची सावत्राई तिला घराबाहेर काढेल. तिला राहायलाही जागा उरणार नाही. पण तरी पाहूया, जर ती घराबाहेर आली तर बघू काय होतं, जयने सुचवलं. तेवढ्यात अक्षया आणि पल्लवी घरातून बाहेर आल्या आणि ॲटोमध्ये बसल्या. नीरवने त्यांना पाहिलं. ह्या दोघी आता कुठं चालल्या आहेत? नीरवच्या मनात विचार आला आणि तो त्यांच्या ऑटोचा पाठलाग करू लागला. जयने विचारलं, अरे आता कुठं चाललोय आपण? माहीत नाही, पण पाठलाग करूया, नीरव ठामपणे म्हणाला. अक्षया आणि पल्लवी एका बाईक शोरूमसमोर उतरल्या. नीरवने कार थोडी पुढं नेऊन बाजूला उभी केली. इथे काय काम असेल यांचं? बाईक कोण घेणार? काहीतरी वेगळंच आहे. नीरव विचारात पडला. जय म्हणाला, बॅग घेऊन आलेत म्हणजे काहीतरी खरंच काम असेल. पण बाईक घेण्यापेक्षा स्कूटी घेतली असती ना. चला पाहू काय चाललंय.
तेवढ्यात अक्षय आणि पल्लवी ॲटोमधून उतरल्या. पैसे दिले आणि शोरूममध्ये वळल्या. अक्षया थोडीशी घाबरलेली होती. पल्लवी, हेच का ते शोरूम ज्याबद्दल तू सांगितलं होतंस? अक्षयाने हळूच विचारलं. हो हो अक्षया, हेच ते. अगं तू एवढी घाबरतेस का? मी तुला सगळ्यांशी ओळख करून देईन. जॉब आहे. मी रमेशला सांगितलं आहे की तुला सिस्टीमचं काम येतं. हो पल्लवी, मी करू शकते, अक्षयाने धीटपणे सांगितलं. पल्लवी म्हणाली, पण कामाच्या जागी अशा घाबरटपणाने काही चालणार नाही. थोडी कॉन्फिडन्स आणि स्ट्रॉंग बन. असं घाबरून वागलीस तर लोक काय विचार करतील? अक्षया म्हणाली, नाही ग पल्लवी, अशी काही गोष्ट नाही. फक्त पहिल्यांदाच काम करणार आहे ना, म्हणून थोडी घाबरगुंदर आहे. एकदा जॉईन केलं की सगळं जमेल. तेवढ्यात त्या दोघी आत गेल्या. पल्लवी तिला आपल्या मित्राकडे घेऊन गेली. हाय रमेश, पल्लवी म्हणाली. अरे हाय पल्लवी, तू म्हणाली होतीस ना की जॉब हवाय कोणाला, हीच का ती तुझी अक्षया दी? रमेशने हसत विचारलं. हो हीच आहे, पल्लवी हसत म्हणाली. अक्षयाने थोडं संकोचून उत्तर दिलं. हाय, पल्लवीने रमेशकडे पाहत सांगितलं. रमेश, ही आपल्यासारखी मोकळेपणाने वागणारी मुलगी नाही. ती फारच गोंधळलेली, शांत स्वभावाची आहे. तिला तर प्रत्येक गोष्टीची भीती वाटते. ही तिची पहिलीच वेळ आहे जेव्हा ती घराबाहेर पडली आहे. मी तर तिला स्पष्ट सांगितलं होतं, जाऊ नकोस, घरातच थांब. पण नाही, हिचा तर हट्टच आहे की नोकरी करायची. म्हणूनच मी तिला इथे घेऊन आले आहे. तू जरा लक्ष ठेव आणि तिला नीट काम समजावून सांग. सगळं ठीकठाक झालं तर उद्यापासून ती जॉईन करेल, पल्लवीने रमेशला समजावून सांगितलं. रमेश म्हणाला, okay Pallavi. Thank you Ramesh, ती उद्यापासून जॉईन करेलच, पल्लवीने हसून सांगितलं. अक्षया पल्लवीकडे वळली. चला आता निघूया. दोघी शोरूमच्या बाहेर आल्या. तेव्हाच नीरव शोरूमकडे डोकावत होता आणि स्वतःशीच बोलत होता. अरे एवढा वेळ लागतोय त्यांना, आत काय करतायत काय माहिती. जयने थोडा खोचक सल्ला दिला. अरे इथे उभं राहून डोकं खाण्यापेक्षा आतच जाऊन बघ ना, सगळं समजून जाईल. नीरव नाक मुरडत म्हणाला, हां जसं काही आम्हाला काहीच कळत नाही. मी आत गेलो ना तर ती मला पाहून थरथर कापेल, जसं एखादा डायनासोर बघितल्यावर लोक घाबरतात. जय हसत म्हणाला, इतकं टेन्शन घेऊ नको रे. तेवढ्यात नीरवने पाहिलं, अक्षया आणि पल्लवी बोलत बोलत बाहेर येत होत्या. जयने खुणवून सांगितलं, अरे बघ त्या दोघी बाहेर आल्या. नीरव आणि जय त्यांना पाहत राहिले. दोघंही विचार करत होते, या दोघी इथे नक्की आल्या तरी का होत्या? तेवढ्यात अक्षया आणि पल्लवी पुन्हा एकदा रिक्षात बसून निघून गेल्या. नीरव पटकन कार स्टार्ट करत म्हणाला, अरे बापरे, आता कुठं चालल्यात परत? जय हसून म्हणाला, माहीत नाही, पण बघूया.
तू तर त्यांच्या मागे लागलासच आहेस. जिथे जातील तिथे तू फॉलो करणारच. थोड्या वेळाने अक्षय आणि पल्लवी एका शॉपिंग मॉल समोर उतरल्या. अक्षयने आश्चर्याने विचारलं, अरे आता इथे का? पल्लवी म्हणाली, अगं उद्यापासून तू नोकरीवर जातेस ना, तेच जुने कपडे घालून जाणार का? चल नवीन कपडे घेऊ, चल ना. अक्षया म्हणाली, आता कशाला पल्लवी, माझ्याकडे कपडे आहेतच ना, आताच घेतलेत काही, पुरेसे आहेत. अक्षयाचं बोलणं ऐकतच पल्लवी तिला हाताला धरून ओढत म्हणाली, हो हो घेतलेत ना, ठीक आहे, ते ठेवून दे, पण आता नवीन डिझाईन्स आलेत, चल तेच घेऊ. अक्षया म्हणत होती, पल्लवी खरंच नाही हवं, पण पल्लवीच्या हट्टापुढे तिला जावंच लागलं. शॉपिंग मॉलमध्ये पोहोचल्यावर पल्लवीने 10 कपड्यांचे सेट्स निवडले. सगळं बिलही स्वतः भरलं. अक्षया बावरून म्हणाली, हे सगळं का पल्लू, माझ्याकडे आहेत ना. पण पल्लवीने तिचं एकही ऐकलं नाही. सगळी शॉपिंग झाल्यावर पल्लवी तिला घेऊन एका रेस्टॉरंटमध्ये गेली. अक्षयाने विचारलं, घरी जाऊनच खाऊ ना पल्लवी, इथं कशाला? तेव्हा पल्लवीने गंभीर होऊन तिला उत्तर दिलं, ए तू कायम म्हाताऱ्या बाईसारखी का वागतेस, जरा मजा करायची शिक ना.
मग काय मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा एपिसोड? आवडला ना? आवडला असेल तर एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.